नगर विपुल वाखुरे पाटील आणि विनायकराज फाउंडेशनच्या वतीने भव्य होली फेस्टचे आयोजन करण्यात आले. या वर्षीच्या सातव्या सीझनमध्ये 3000 युथ नगरकरांनी rangpanchami निमित्त आनंद लुटला. 8 वर्षापूर्वी विनायकराज फाउंडेशन आणि विपुल वाखुरे पाटील मित्रमंडळ यांनी होली फेस्ट नावाचे कार्यक्रम सुरू केला. या कार्यक्रमामध्ये लहान मुलांपासून मोठ्या वयोगटातील लेडीज, युवक सहभागी होऊन या दिवशी मनसोक्त आनंद घेत रंगाची उधळण करतात. इतकेच नाही तर अनेक गेम्स खेळतात. त्यामधून लकी ड्रॉने बक्षीस वितरण देखील करण्यात येते. यावर्षी सीझन 7 मध्ये ऍक्टर व अँकर पूजा सिंग यांना गेस्ट म्हणून बोलावण्यात आले होते. यावेळी नगरसेवक संपत बारसकर, विनय वाखुरे हेही उपस्थित होते. कार्यक्रम योग्य रीतीने पार पडण्याकरिता राहुल लोढा, पवन पारीख, सागर मुळे, वैभव आव्हाड, महेश साठे, रोहन उमाप, शिरीष भांबरे, अनिल लगड, निखिल मोयल, सनी जगदने, संग्राम केदार, रोहन उमाप, सुमित लिपणे आणि फाउंडेशनचे सर्व सदस्य यांनी प्रयत्न केले. तर सर्व आलेल्या नगरकरांचे फाउंडेशनच्या वतीने विपुल वाखुरे पाटील यांनी आभार व्यक्त केले.
सीझन 7 मध्ये भरभरून प्रतिसाद दिल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद आणि असाच आम्हाला प्रतिसाद राहू द्या, त्याबद्दल तुमचे सर्वांचे आभार. विनायक राजा प्रतिष्ठानतर्फे आभार, विनायक राजा ग्रुपतर्फे आभार. सगळ्यांनी एकदा म्हणा जय श्रीराम, जय श्रीराम. आणि आपल्या इथं मुंबईवरून खास अँकर आल्याबद्दल त्यांच्या सर्वांनी एकदा वरती हात करून त्यांचं स्वागत करा.
सो मैं पब्लिक नहीं बोलूंगी, कैसे हैं नगर के नागरिक? मैंने सुना था कि नगर के लोग बहुत ज्यादा धमाका करते हैं इतनी सी आवाज में. कैसे हैं नगर के नागरिक? ये हुई ना बात. सो सबको नमस्कार, सत श्री अकाल, जय श्री कृष्ण, जय जिनेंद्र and very good afternoon to everyone. So guys, जब हम त्योहार मना रहे हैं तो राम जी के बिना हो सकता है क्या? तो सब लोग जोर से बोलेंगे, गणपति बप्पा, मंगल मूर्ति, सियावर रामचंद्र की, पवन सुत हनुमान की. So are you guys ready to celebrate a Rangpanchami festival of Constitute Holi festival of Ahilyanagar? यहाँ के 6 सीजन्स हो चुके हैं. So I thanks to Vipul sir to organizing this kind of events. 6 साल आपने ऑर्गेनाइज किया. This season is 7th season. So are you guys ready? So we have DJ Kumar in the house, DJ Happy in the house and DJ Nishant in the house. So सबके हाथ ऊपर, सभी लोग स्टेज पे हमारे artist DJ Happy, DJ Nishant, DJ Kumar and Vipul sir है हमारे साथ में. तो सब लोग 1 2 3, बुरा न मानो, बुरा न मानो, अरे भाई बुरा न मानो.
नगर शहरामध्ये हॉटेल संजोग येथे आमचे सहकारी मित्र पूजा बापुरे यांनी आज rangpanchami निमित्त नगरवासियांना व नगर शहरातील तरुण व युवकांना सगळ्यांना rangpanchamiच्या शुभेच्छा देण्यासाठी एकत्रित जो कार्यक्रम आयोजन केला, तर मी त्यांच्या त्या कार्यक्रमानिमित्त त्यांच्या मनापासून आभार मानतो आणि त्यांना त्यांच्या कार्यक्रमानिमित्त मी शुभेच्छा देतो. आणि तसेच नगर शहरातील नागरिकांना सुद्धा rangpanchami निमित्त शुभेच्छा देतो. आणि ही rangpanchami ही रंगाची पंचमी असून चांगले रंग एकमेकाला लावून चांगली संस्कृती, चांगलं वागणं यातून आपण शिकलं पाहिजे. अशी मी या ठिकाणी rangpanchami निमित्त अपेक्षा व्यक्त करतो. आणि तुम्ही या rangpanchami निमित्त कुठल्याही कुठल्या प्रकारचे वादविवाद न करता आनंद उत्सव शांततेत साजरा करा.
प्रतिनिधी महेश कांबळे, नगर.